मद्यपान म्हणजे मनोविकार, दारू सोडण्याचा करा निर्धार, आरोग्याची धरू साथ, मद्यपानावर करू मात, दारू सोडा जीवन वाचवा अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून नशामुक्त भारताकरता दारू सोडा दूध प्या असा संदेश तरुणाईतर्फे देण्यात आला. सिंहगड रस्त्यावरील पोलीस अधिकाऱ्यांसह महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरता पुढाकार घेत दूध वाटप केले. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, सिंहगड रोड पोलीस स्टेशन, Nare police station तर्फे दारू सोडा दूध प्या अभियान राबवण्यात आले. यावेळी हवेली पंचायत समितीच्या सभापती प्रभावतीताई भूमकर, सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, नरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम शेटे, नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण, माजी नगरसेवक हरदास चरवड, पोलीस उपनिरीक्षक नम्रता सोनवणे, भूपेश साळुंके, संतोष भांडवलकर, सामाजिक कार्यकर्ते सुरेश बरकड, सागर कोल्हे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आदी उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर म्हणाले, व्यसनांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, त्यामुळे याविरोधात जनजागृती करण्यात आली. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक तरुण मद्यधुंद होऊन व्यसनाच्या विळख्यात अडकतात. मद्यपान करून भरधाव वेगाने गाडी चालवल्यामुळे अनेक अपघात देखील होतात. नव्या वर्षाच्या सुरुवातीला असे कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दारू नको दूध प्या हा उपक्रम आवश्यक आहे. आपल्या देशाला महासत्ता बनवायची असेल तर तरुणांनी निरोगी असले पाहिजेत. मागील चौदा वर्षापासून हा उपक्रम सुरू असून यंदा मुलींचा मोठ्या प्रमाणात या जनजागृतीमध्ये सहभाग असल्याचं ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी सांगितलं.
जाधवर सरांनी, जे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक आहेत, जाधवर सरांनी अतिशय चांगला उपक्रम मागील चौदा ते पंधरा वर्षापासून ते राबवत आहेत. ह्या वर्षी मी दुसऱ्यांदा या उपक्रमाला हजेरी दिलेली आहे. दारू सोडा आणि दूध प्या हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि अशा उपक्रमाला हजेरी लावणं म्हणजे त्यांनी आम्हाला बोलवणं याच्यासाठी मी त्यांचे आभारही मानलेले आहेत. लोकांसाठी एवढंच आव्हान आहे की कोणत्याही प्रकारची नशा असू दे, ड्रग्ज असतील, दारू असेल, बाकी कोणत्याही प्रकारची नशा असेल, ही समाजासाठी घातकच आहेत. जे लहान मुलांना घेऊन, लहान मुलींना आता त्यांनी शाळेतल्या मुलींना पण या ठिकाणी आणलेलं आहे. असे उपक्रम घेऊन समाजामध्ये जास्तीत जास्त त्यांनी असा संदेश देण्याचा प्रयत्न करतात की कुठलीही नशा ही वाईटच आहे. नशेमुळे कोणाचंही चांगलं होत नाही, नशेमुळे हे वाईटच होतं. त्यामुळे समाजामध्ये सुदृढ समाज जर करायचा असेल तर ही नशा बंदच झाली पाहिजे. त्याच्यासाठी जे काही जाधवरचे प्रयत्न करतायत, पोलिसांना घेऊन सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी, नरे पोलीस स्टेशनचे अधिकारी, नांदेड सिटीचे पोलीस अधिकारी हे जे सगळे या ठिकाणी हजर आहेत, तो इतका चांगला उपक्रम आहे, यासाठीच आम्ही त्यांना सपोर्ट करतो आणि आम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
Jadhavar group of institute, Sinhagad road police station व नरे पोलीस स्टेशन यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने मागील चौदा वर्षापासून आपण दारू सोडा दूध प्या उपक्रम हा राबवत आहोत. खरं तर हे दुर्दैवी आहे की आमच्यासारख्या शिक्षण संस्थेला दारू सोडा दूध प्या सारखा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवावा लागतोय. आज दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करत असताना एकशे चाळीस कोटीच्या जनसंख्येमध्ये पस्तीस वयापेक्षा कमी असलेल्यांची संख्या ही ऐंशी कोटीपेक्षा जास्त युवक आहेत आणि या ऐंशी कोटी युवक आहेत हे कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यसनाधीन राहिले नाहीत पाहिजे. हे बलवान आणि बलशाली पाहिजेत. बलसागर भारत हो, विश्वात शोभनी राहो, करी कणकण करी बांधिले, जन सेवे जीवन दिले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. साने गुरुजींच्या स्वप्नातला बलवान आणि बलशाली भारत घडवण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये करतोय. जे हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी म्हणून आपले प्राण त्यागले आणि आज सुद्धा जी लोक सरहदेवरती स्वतःचं प्राण त्या ठिकाणी त्यागण्यासाठी तयार आहेत आणि आपल्यासारख्या लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम करतायत, या सगळ्या गोष्टीची जाणीव ही आमच्या युवकांना त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन हे जाणीवपूर्वक आपण करतोय. आज हा तीन ठिकाणी कार्यक्रम आपला त्याच्यामध्ये चालू आहे आणि जवळजवळ एक हजार लिटरच्या आसपास दूध आज आपण त्या ठिकाणी वाटप करतोय. हा कार्यक्रम तसा घेणं दुर्दैवी आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर कार्यक्रम त्या ठिकाणी तो बंद व्हावा आणि आमची जी युवा पिढी आहे ही युवा पिढी व्यसनापासून लांब जावी, हीच आमची आशा आणि अपेक्षा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. जाणीवपूर्वक मुलींचा सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे. त्याचं कारण असं की आपल्याकडे असं म्हणतो की जर मुलगी शिकली तर दोन कुटुंब हे त्या ठिकाणी शिकत असतात किंवा साक्षर होत असतात. आज या मुली उद्या माता होणार आहेत, त्यांची मुलं जी आहेत ही देखील व्यसनापासून लांब राहिली पाहिजेत. मुलींच्या शब्दामध्ये इतकी किंमत आहे की त्यांचे ते आई वडील त्यांचं सगळं ऐकतात, त्यांचा होणारा नवरा त्यांचं ऐकू शकतो, त्यांची मुलं त्यांचं ऐकू शकतात आणि त्याच्यामुळं घराला वळण लावण्याचं काम, घराला संस्कार देण्याचं काम हे मुली करत असतात. त्याच्यामुळं जाणीवपूर्वक आज सगळ्यात जास्त मुलींचा सहभाग या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे.
नमस्कार, मी प्राचार्य doctor Sudhakar Jadhavar, Jadhavar group of institutes हा जो आमचा शैक्षणिक समूह आहे, गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही दारू सोडा दूध प्या हा कार्यक्रम घेत आहोत. हा कार्यक्रम घेत असताना मनामध्ये हीच एक इच्छा आहे की वर्षाचा शुभारंभ रात्री बारा नंतर होणार आहे. हे वर्ष संपलेलं आहे, त्याचा शेवटची संध्या आज आहे आणि अशा वेळेला नवीन वर्षाचं स्वागत करताना अनेक तरुण तरुणी हे व्यसनाधीन होत आहेत, त्यांच्यापर्यंत संदेश गेला पाहिजे. आज व्यसनामुळं अनेकांची घरं नष्ट झालेली आहेत आणि हे अत्यंत खेदाची गोष्ट आहे. अशा कित्येक बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात की व्यसनासाठी पैसे दिले नाही म्हणून आईबापाला मारहाण केली जाते, त्यांचा खून केला जातो. हे अत्यंत वाईट आहे आणि त्यामुळं समाजामध्ये चांगला संदेश गेला पाहिजे यासाठी आमची संस्था अनेक उपक्रम राबवते. त्याच्यापैकी हा एक उपक्रम आहे आणि या उपक्रमामधून या पूर्वसंध्येला नवीन वर्षाच्या आम्ही लोकांना हा संदेश देत आहोत की दारू पिऊन किंवा व्यसन करून आपल्या स्वतःचे शरीर नष्ट न करता दूध पिऊन ते धष्टपुष्ट करा, त्याच्यामुळं शेतकऱ्याचेही दुधाचा प्रश्न सुटेल, दूध विक्री चांगल्या प्रमाणावरती होईल आणि सगळ्यांचं भलं होईल. अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून या भागामधील पोलीस स्टेशन आणि आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या पूर्वसंध्येला सगळ्यांनी दारू किंवा सगळ्या व्यसनापासून दूर राहावं हा युवकांना संदेश मी या ठिकाणी देत आहे आणि सगळ्यांनी नवीन वर्षाचं स्वागत हे दूध पिऊन करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पोलीस निरीक्षक आसाराम शेटे, नरे पोलीस स्टेशन, आता जे नव्याने स्थापन झालेलं पोलीस स्टेशन, ते नरे पोलीस स्टेशनचा इन्चार्ज आहे. आणि माझ्यासोबत हे माझे सहकारी ए पी आय साहेब आणि पी एस आय मॅडम आहेत. त्यानंतर हे जाधव इन्स्टिट्यूटचे करता करते धरते संस्थापक ते इथं हजर आहेत. आता हा जो प्रोग्राम आहे हा एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने जाधव इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित केलेला आहे. त्याच्यासोबत नरे पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे सिंहगड पोलीस स्टेशन हे सुद्धा त्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये त्यांच्यासोबत आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण जनतेला म्हणजे आता हा कार्यक्रम ते मागील पंधरा वर्षापासून चालवत आहेत. त्याच्यामध्ये यापूर्वी सुरुवातीला हवेली पोलीस स्टेशन होतं, त्यानंतर सिंहगड पोलीस स्टेशन होतं, आता सिंहगड पोलीस स्टेशनसोबत नरे पोलीस स्टेशनसुद्धा त्याच्यामध्ये आहे. हा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम ते राबवत आहेत. आणि एकतीस डिसेंबरला जे नवीन एकतीस डिसेंबर आज जे वर्ष संपतं आहे आणि जे नवीन वर्ष उद्या एक तारखेपासून जानेवारीपासून सुरू होतं आहे, त्या पूर्वसंध्येला जे युवक आहेत, नवतरुण आहेत, मिडल एजचे लोक आहेत, हे लोक ते साजरा करताना दारू पितात, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नशा करतात आणि त्याच्यामध्ये हे दारू पिणं किंवा नशा करण्या त्यातमधनं कोणतरी दखलपात्र अपराध घडतात किंवा त्यांचे स्वतःचे ॲक्सिडेंट होऊ शकतात, त्यांचा जीव जाऊ शकतो किंवा त्याच्यामधून जास्त प्रमाणात जर अतिसेवन झालं त्या गोष्टीचं तर त्याच्यामधून सुद्धा त्यांच्या जीवितास हानी पोचू शकते. त्याच्यामुळं काही कुटुंब रस्त्यावर, त्यांचे जे कुटुंब आहे ते रस्त्यावर येतात, त्यांना करता धरता जर त्यांच्या ह्याच्यातला पुरुष गेला घरातला कुटुंबातला तर त्यांच्यावरती खूप वाईट वेळ येत असते. तर त्यांच्याकडनं हा जो संदेश आहे की दारू पिण्यापेक्षा तुम्ही दूध प्या, दूध पिऊन आपली स्वतःची इम्युनिटी वाढवा, त्यानंतर आपली तब्येत सांभाळा, त्यानंतर आपली आपली जी पुढची पिढी किंवा यंग तरुण आहे यांच्यामध्ये त्यांची बुद्धिमत्तासुद्धा त्याच्या मोठ्या प्रमाणात वाढते किंवा चालना मिळते. अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे ते राबवत आहेत आणि त्यातनं एक पॉझिटिव्ह संदेश हा जनसामान्यापर्यंत जातो आहे. हा एकदम अतिशय चांगल्या रीतीचा कार्यक्रम आहे, तो त्यांनी राबवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि पुढील जे वर्ष येतं येणारं वर्ष आहे हे वर्ष व्यसनमुक्त, कोणत्या प्रकारचे ड्रग्स, अल्कोहोल किंवा आणखीन जे मोठमोठे वेगवेगळे व्यसन आहेत त्यांच्यापासून मुक्ती मुक्त राहावं. सर्व जे आपले यंग जनरेशन आहे किंवा जे जनरेशन आहे त्यांना हा संदेश पोचावा आणि त्यांनी या व्यसनापासून दूर राहावं, आम्ही त्यांना संदेश देतो आहे.
जाधवर एज्युकेशन ट्रस्टतर्फे गेले पंधरा वर्ष सदरचा कार्यक्रम चालवला जात आहे. सदर कार्यक्रम अत्यंत स्तुत्य असा आहे. थर्टी फर्स्ट अनुषंगाने आजकाल ज्या तरुण वर्गाला एक चांगला संदेश म्हणून हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य असा आहे. तरुण वर्गाला यातून चांगला एक संदेश जात आहे की दारू नको दूध प्या असा कार्यक्रम तो आयोजित करण्यात आलेला आहे.
सगळ्यात जास्त महिला ते दारू सोडायच्या संदर्भात सहसा महिलांवरती
तरी सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्याबद्दल आयोजकांनी आयोजकांना अत्यंत शुभेच्छा.
अ, जाधवर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे, दारू सोडा आणि दूध प्या, हा खरंच खूप अ, प्रशंसनीय कार्यक्रम आहे. आणि आपण बघताय की इथे सगळ्यात जास्त महिलांची उपस्थिती आहे. दारूमुळे सगळ्यात जास्त अ, जे सफर करावं लागतं किंवा जो त्रास होतो तो कौटुंबिक स्तरावरती महिलांना आणि त्यांच्या अ, म्हणजे जे ड्रिंक करतात असे पुरुष यांच्या अ, पत्नी आणि मुलांना अ, याच्यातनं जास्ती जावं लागतं. आम्ही रोज याच्यात बघत असतो पोलीस स्टेशनला दैनंदिन आयुष्यात आमच्या की महिलांच्या जास्ती तक्रारी असतात पुरुषांबद्दल. हा जो उपक्रम यांनी राबवला हा खूपच प्रशंसनीय आहे आणि असेच उपक्रम यांनी भविष्यात राबवावे असं मी त्यांना शुभेच्छा देईन. हो, वाढत चाललेला आहे, पण प्रत्येक नाही. आता आम्ही सध्या जर बघतो ना तर अ, पु- अ, तरुणांमध्ये ना व्यसनाचं प्रमाण आता म्हणजे जागरूकता खूप वाढली आहे. इव्हन ना तरुणांची ना व्हेज शाकाहारी बनण्याकडे पण ना कल खूप वाढत चाललेला आहे. मांसाहार सुद्धा आता भरपूर प- तरुणांमध्ये प्रमाण कमी झालेलं आहे. जे याच्याने जागरूकता पण वाढली. जे असे कार्यक्रम राबवतात ना लोक, त्याच्या बऱ्याचशा संस्थांमार्फत त्याच्यातनं तरुणांमध्ये व्यसनाधीनतेबद्दल जागरूकता वाढलेली आणि ते आता हळूहळू चांगल्या मार्गावर वळत आहेत.